श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटचा मी स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त तोही मीच. वटवृक्षतळी नित्य माझा वास, ठेविता विश्वास मी भेटेन. तुमचे नि माझे जुने खूप नाते, म्हणून या येथे आला तुम्ही. ज्याचे मुखी मंत्र श्री स्वामी समर्थ, धरितो मी हात त्याचा नित्य. माझे हाती आहे ब्रह्मांडाची गोटी, सकलही सृष्टी माझे रूप. काही न मागता देतो सर्व काही, श्रीमंती अशी ही माझी न्यारी. माझे नाम घेता दरिद्र सरते, दुःखही पळते दाही दिशा. खोटे नाटे मज खपणार नाही, माझी दृष्टी पाही सर्व काही. जरी तुम्ही दूर समुंदर पार, होईन मी घार रक्षिण्यास. भिवू नका तुम्ही, मी तुमच्या पाठी, माझी कृपादृष्टी तुम्हावरी. स्वामी म्हणे करा देहाचे मंदिर, मग मी आतुर तेथे येण्या. राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.